चला तर मंडळी, आंब्याचा रस बनवूया. त्यासाठी मी 1 किलो आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते आपण असे साली काढून घेणार आहोत सर्व आंब्याचे आणि कापून तुकडे करून घेणार आहोत. आणि मिक्सीच्या पॉटमध्येच डायरेक्ट टाकलेले आहे मी. सर्व कापून घेतलेले आहे आंबे आणि त्यामध्ये 1 वाटीभर साखर टाकलेली आहे, अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी विलायची पावडर टाकलेली आहे आणि दूध टाकून राहिलेली आहे मी 1 वाटी. तुम्ही पाणी पण टाकू शकता. पातळ करण्यासाठी मी दूध टाकत आहे. आता मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलेलं आहे. एका पॉटमध्ये आता आपण काढून घेऊ. मिक्सरमध्ये छान पेस्ट झालेला आहे आणि आवश्यकतेनुसार दूध किंवा पाणी टाकून तुम्ही ते पातळ करून घ्यायचं आहे. तर आपला आंब्याचा रस हा तयार आहे. छान थंड करून आंबा रस पुरी सोबत खायला द्यायचं, पराठेसोबत छान वाटते. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.